गुरुवर्य रा. प. सबनीस विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज येथे विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी समुपदेशन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून नारायणगावचे भूमिपुत्र व याच विद्यालयाचे माजी विद्यार्थी, पोलीस इन्स्पेक्टर म्हणून ठाणे येथे कार्यरत असलेले रणजित सखाराम डेरे उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना श्रीयुत डेरे यांनी विद्यार्थ्यांना पोलीस भरती प्रक्रिया, स्पर्धा परीक्षांचा अभ्यास तसेच चांगल्या संस्काराची जोपासना याविषयी मार्गदर्शन केले. यावेळी ग्रामोन्नती मंडळाचे कार्याध्यक्ष कृषीरत्न अनिल तात्या मेहेर, अध्यक्ष प्रकाशमामा पाटे, मुख्याध्यापक सतीश तव्वर, कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य हनुमंत काळे, पर्यवेक्षक संजय वलटे, पोलीस इन्स्पेक्टर रणजित डेरे यांचे बंधू अविनाश डेरे, पत्नी वैशाली डेरे, शिक्षकवृंद व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांची ओळख शिक्षक बबन डेरे सर यांनी करून दिली, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सौ काळे व आभार सौ देशमुख यांनी मानले.
आईवडिलांचा आदर करा, लक्षात ठेवा. ज्यांनी आपल्याला आपल्याला जीवन दिलंय तर त्यांचा आदर करा पहिला. आजोबा आजी असतील रिस्पेक्ट करा, शिक्षकांचा रिस्पेक्ट करायला पाहिजे. रागराग करायचं नाही. आपले आजी आजोबा असतील, आईवडील असतील, तर सगळ्यांचा वडीलधाऱ्यांचा रिस्पेक्ट करा. ठीक, आपण आईवडिलांसोबत कोणाच्या सोबत गेलो कोणाच्या घरी तर पहिला नमस्कार करा. त्यांना खूप चांगलं वाटतं की बाबा काय हां काय न, आणि त्यांचा जो आशीर्वाद मिळतो ना तो खूप.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.